हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज फेसबुकवर मी एक वाचलं, म्हणजे एकाने लिहिलं होतं की म्हणजे बापाची किंमत, बाप कसा असतो की त्याच्याबद्दल लिहिलं होतं. थोडंसं तुम्हाला सांगते मी, मला सांगा वाटलं मी सांगायला लागले. एका मीटिंगमध्ये असतो तो. मीटिंगमध्ये असल्यानंतर त्याला वडिलांचा फोन येतो. आल्यानंतर तो फोन उचलतो आणि बोलतो, हे बघ रे पोरा, येताना ना त्या बोंबील आणि जरा झिंगे घेऊन ये म्हणतो. ते म्हणतो हो पप्पा आणतो म्हणते. परत एक 2 मिनटं गेल्यावर परत 2 मिनिटांनी फोन येतो. आणि जमलं तर खारा मासा पण घेऊन ये बरं का किलोभर, जरा तोंडाला चव नाही रे, जरा चव येईल म्हणतो. मग 2 मिनिटांनी परत फोन येतो. आजूबाजूचे बघत असतात सगळे, रागाला चाललेले असतात, काही बोलत नाही, कारण हा त्यांच्यापेक्षा मोठं पद असतं त्याचं, म्हणजे बॉस असतो तो. आणि जरी नसला बॉस तरीसुद्धा ते त्यांनी दाखवून दिलं की आपण वडिलांचा फोन आल्यावर कशा पद्धतीने बोलतो ते. परत 2 मिनिटांनी फोन येतो, अरे बघ टीव्हीचं रिचार्ज संपले, तेवढं रिचार्ज टाक बरं. बरं हो पप्पा टाकतात म्हणते. मग असं 2 मिनिटांनी फोन येते आणि जेवण केलंस का नाही रे, जेवण कर पोटभर, अगोदर पोटाला काय तर खाऊन घे असं. हो पप्पा खाऊन घेतो म्हणते. असं 2-2 मिनिटांनी फोन आल्यानंतर ब्रेक होतो. मग ब्रेक झाल्यानंतर सगळेजण बघतात आपल्या आपल्या मोबाईलमध्ये कुणाकुणाचे मिस कॉल आलेले असतात आणि सगळ्यांना बरेच मिस कॉल आले असतात. ह्याला पण जवळजवळ एक 4-5 दुसरे मिस कॉल आले असतात, पण तो उत्तर देत नाही आहे, फक्त वडिलांच्याच मोबाईल उचलून त्याला उत्तर देतो. मग एक जण म्हणतो, साहेब तुम्ही बाकीचे 2-3 जणांचे कॉल आलेले आहेत, मिस कॉल बघितले, पण तुम्ही त्यांना उत्तर दिलं नाही, आणि तुमच्या तर ह्या तर तुम्ही वडिलांच्या गोष्टी जे तुम्ही बोलतात नेहमी ते तुम्ही नंतर पण बोलू शकत होता ना. असं म्हणल्यावर, अरे वेड्या तुला काय माहीत आहे, आज माझ्या वडिलांचा हा आवाज मी आता ऐकू तर शकतो, मी नशिबाने माझे वडील मला फोन तरी करतात आणि विचारतात तरी आहे ना, बोलतात, पण हाच आवाज मला नंतर कानाला ऐकू येणार नाही ना म्हणतो तो. इतकं म्हणजे ते वाचले मी त्यांनी सांगितलेलं, तर माझे अक्षरशः डोळे भरून आले. बरोबर आहे ना, आज वडील आहेत तर तुमचा आवाज, त्यांचा आवाज तर तुम्ही ऐकू शकता, आणि ते वडील गेल्यानंतर त्यांचा आवाजसुद्धा तुम्हाला ऐकायला नाही मिळणार. आहे तोपर्यंत वडिलांची किंमत करायला शिका. बाप आहे तो, बाप म्हणजे काय असतं हे जाणून घ्या.
खरंच तुम्ही फेसबुकवर मी बहुतेक सेव्ह केलं आहे, मी टाकेल मी तुम्हाला नंतर. माझ्याच फेसबुकवर माझा फेसबुकचं अकाउंट आहे, तुम्ही बघू शकता त्याच्यावर. मला इतकं डोळे भरून आलं ना खरंच. बापाचा आवाज येतो तरी मला, मी बापाशी बोलतोय. माझ्या कामापेक्षा माझा बाप महत्त्वाचा म्हणते, काम महत्त्वाचं नाही म्हणते. काम काय होत राहते म्हणते, मी अजून करीन म्हणते काम. पण माझ्या बापाचा आवाज मला येतोय ना कानामध्ये, आणि तो मला फोन करून विचारतोय, बोलतोय मला. मी कधीच बापाला दुखू शकत नाही म्हणते. खरंच खूप छान आहे. तुम्हीसुद्धा बघा, तुम्हाला जमलं तर. एक फेसबुकला आहे बघा ते, खूप छान टाकले त्यांनी, स्वतःबद्दलच टाकले त्यांनी. पण मी तुम्हाला सांगायला लागले की कारण खरंच एक एक जण किती हे करतात ना, म्हणजे महत्त्व देतात, आणि एक एक जण बघा खरंच. चला, तुम्हाला आवडलं तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला इथून म्हणजे काय घ्यायचं आहे बापाबद्दल, म्हणजे काय तुम्हाला म्हणायचं आहे ते सांगा मला.